नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सर्वप्रथम मी विनंती करेल ती उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती त्यांनी कृपया स्वागत करावं. त्यानंतर जांगीड समाज सेवा संस्था जयपुर, यहाँ से कुछ लोग यहाँ पर आए हैं, वो भी स्वागत करेंगे.
ओके.
संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगरचे सभापती आणि संचालक स्वागत करतील आणि या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी मी बोलतोय दीपक खोतकर.
हॅलो. खरं तर ज्यांनी या महाराष्ट्र राज्याच्या विकासासाठी जे स्वप्न बघितलं आणि जे सातत्यात उतरवलं असे आपले आदरणीय नेते महामहिम राज्यपाल आदरणीय हरिभाऊजी बागडे नाना, सर्वप्रथम यांचा आज वाढदिवस आहे. मी उपस्थित सर्वांच्या वतीनं आदरणीय नानांना अभिषेक चिंतन दिनाच्या शुभेच्छा देतो व या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आमचे आदरणीय नेते ज्यांनी खऱ्या अर्थाने रेल्वे विकासासाठी भरभरून निधी आणला व या रेल्वेचा विकास केला असे आमचे रावसाहेब पाटील दानवे साहेब यांचाही आभार मानतो. त्याचप्रमाणे जिल्ह्याच्या प्रदेशाचे सरचिटणीस संजू पेरेकर, राधाकृष्ण भाऊ पठाडे, माजी महापौर बापू गाडापाडे व सर्व उपस्थितांचे मी आभार मानतो व सर्वांना विनंती आहे की कार्यक्रम झाल्यानंतर सर्वांनी जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्वांनी जेवण करायचं आहे.
ज्या सर्कलचे मी नाव घेतोय त्या सर्कलच्या लोकांनी या ठिकाणी यायचं आहे. सर्कल पहिलं सर्कल येईल लाड सावंगी. लाड सावंगी सर्कलच्या लोकांनी स्वागत करायचे. घरी आले ते इथे येऊ नका. अरे तुम्ही सगळे जर फोटो काढायला थांबले तर होणार नाही. सिक्युरिटी गार्ड स्वागत बंद करून टाकतील, लक्षात घ्या तुम्ही. तुमच्या अजूनही लक्षात येत नाहीये, हे लक्षात घ्या तुम्ही जरा. लाड सावंगी सर्कल नंतर गोलडगाव सर्कल येईल. लवकर लवकर चालायचं आहे. लाड सावंगी सर्कल नंतर गोलडगाव सर्कल सोबत कार्यकारी अभियंता जलसंपदा विभाग उमेश वानखेडे हे सुद्धा स्वागत करतील.
चिकन मंडळ पहिले उजव्या हातात.
दिया था बापू मेरे पास, मैं क्या कर या ठिकाणी आले और वो कह रहा है कि यदि ऐसा सर्कल
भारतीय जनता पार्टीचा.
ताई, आज राजस्थानचे महामहिम राज्यपाल बागडे नाना यांचा सत्कार झाला. काय सांगाल त्याबद्दल?
महामहिम राज्यपाल महोदय माननीय हरिभाऊ बागडे नाना यांनी राज्यपाल पदाची शपथ घेतल्यानंतर आज पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगर येथे त्यांचं आगमन झालेलं आहे आणि आज दुग्ध शर्करा योग, आदरणीय नानांचा सत्कार समारंभ तसेच त्यांचा आज वाढदिवस आणि अभिष्टचिंतन सोहळा हा दुग्ध शर्करा योग आणि आज या कार्यक्रमाचं आयोजन इथे छत्रपती संभाजीनगर तसेच फुलंब्री आणि विविध ठिकाणी आदरणीय नानांचा वाढदिवस आज साजरा केला जात आहे.
आज काही लाडक्या बहिणींना पण काही त्यांचा सत्कार वगैरे झाला आहे का?
आणि शुभारंभ करण्यात
शुभारंभ करण्यात आला ते.
महाराष्ट्र शासनाने जी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा साहेब असतील, तर महाराष्ट्र शासनाने ज्या आपल्या महिला भगिनींसाठी लाडकी बहीण योजना सुरुवात केलेली आहे. मागील 1-1.5 महिन्यापासून आपण या लाडक्या बहिणींचे फॉर्म भरत आहोत आणि आज डायरेक्ट त्यांच्या खात्यावर एक त्यांना रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून आज त्यांना परवापासून पैसे येण्याची सुरुवात झाली आणि त्या लाडक्या बहिणी आज नानांना राखी बांधण्यासाठी आज
नाही, फुलंब्री मतदारसंघामध्ये याशिवाय आणखी कोणते कोणते कुठले कुठले कार्यक्रम आयोजित केले?
याशिवाय फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये अजूनही 22 तारखेपर्यंत कार्यक्रम आहे.